नमस्कार, Marathi Aapla Kattaवरती सगळ्यांचं स्वागत आहे. मी गिरीश वसईकर, अशोक मामा ह्या मालिकेचा दिग्दर्शक. मला खूप आनंद होतोय तुमच्याशी सगळ्यांशी संवाद साधताना. मालिकाविषयी बोलायचं झालं तर अशोक मामा ही मालिका अशोक मामांमुळे खूप पॉप्युलर आहे सध्या आणि एक वेगळा ऑडियन्स आहे मामांचा आणि मामांचं जे रोल लोकांना बघायला आवडतात, जसं स्पाइस ऑफ लाईफ आहे किंवा त्यांचं एक ह्युमरस नेचर आहे, या सगळ्या गोष्टी आम्ही त्याच्यातनं कॅप्चर करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि एक मामांचं कॅरेक्टर ह्या सिरियलमध्ये असं आहे की त्याला सगळे पैलू आहेत. ते इमोशनल पण आहेत, मुलांबरोबर त्यांचं एक बॉन्डिंग आहे आणि एक सुनेबरोबरचं नातं, मुलाबरोबरचं नातं आणि आता नवीन इंद्रनीलची एंट्री पण झाली आपल्या मालिकेमध्ये. सो त्याच्यामध्ये इंद्रनील अर्जुन बेलवलकरचं कॅरेक्टर करतोय आणि मामा त्याला आप्पासाहेब या नावाने ओळखतात, कारण आप्पासाहेब बेलवलकर हे नटसम्राटमधले एक फेमस कॅरेक्टर आहे. सो त्याला रिलेट करतात ते आणि अर्जुनला बॉस म्हणून ट्रीट करतात, पण अर्जुन त्यांना कधीच बॉस मानत नाही, कारण त्यांचा अनुभव आणि त्यांची जी नेचर आहे, त्यांचं नेचर, ह्या सगळ्या गोष्टींमुळे त्यांची मैत्रीचं नातं निर्माण होतं. म्हणजे बॉस आणि कलीग असं नातं नाही आहे त्यांचं.
सर, एक मिनिट, अर्जुनची निवड करण्यामागे काय कारण आहे? कारण की ही जोडी पहिली पण हिट झाली होती.
येस.
कदाचित तो काय टर्निंग पॉईंट ही काय आहे, वेगळंच काय दाखवणार आहे?
नाही नाही नाही, बरोबर आहे. लोकांना खूप आवडलेलं आहे इंद्रनीलचं येणं आणि रसिका आणि इंद्रनीलची जोडी खूप फेमस होती अगोदरच्या मालिकेमध्ये आणि सेम चॅनल आहे कलर्स वाहिनी. सो लोकांना आवडलं ते त्यांचं येणं. लोक खूप मला DMs करतायत, मला मेसेजेस पाठवत आहेत की आम्हाला खूप आवडतं आहे. कारण कसं होतं की अनिश आणि भैरवीचं नातं या सिरियलमध्ये स्लोली स्लोली प्रोग्रेस झालेलं होतं आणि त्यांनी प्रेमाचा स्वीकार पण केला एकमेकांच्या. आधी ते लोक एकमेकांना अजिबात आवडायचे नाहीत आणि हळूहळू त्यांचं प्रेमात रूपांतर झालं त्या दोघांच्या नात्याचं. तर एक चांगलं गोडी गोडी गोष्ट होताना एक आम्ही ट्विस्ट आणला आहे इंद्रनीलच्या कॅरेक्टरचा. साठी आम्ही एक ट्विस्ट आणला आहे. सो इंद्रनीलचं जे कॅरेक्टर आहे अर्जुनचं, तो अर्जुन ह्या दोघांच्या प्रेमामध्ये व्यत्यय आणतोय का, का त्या दोघांना तो परत एकत्र करून जाणार आहे का, का तो भैरवीला घेऊन निघून जाईल? हे ट्विस्ट लोकांच्या मनात निर्माण केलेलं आहे आम्ही. आणि आम्हाला अशी अपेक्षा आहे की भले त्याचा कॅमिओ आहे, पण त्याची छाप एंडपर्यंत राहील या मालिकेच्या.
सर, एकंदरीत बघायला गेलं की सिरियलचा एक चांगला ट्विस्ट दिसून येतोय, तर तुमचं एक दिग्दर्शन म्हणून तुमचा हे लास्ट म्हणजे याचे तुम्ही तुम्ही दिग्दर्शन केलेलं आहे, पण मामासोबत काम करताना तुमची कशी बांधिलकी होते, तुम्ही कसं त्यांना करता? कधी मामा असं म्हणजे तुम्ही असं बोलू शकता का नाही बरोबर आहे, तर त्याच्या बाबतीत का कसं कारण की एकदा सिनियर ऍक्टर आहेत.
नाही नाही, अगदी मामा अत्यंत येस, आता त्यांना लवकरच पद्मश्री मिळत आहे आणि मला खूप चांगलं वाटलं की माझी बकेट लिस्ट पूर्ण झाली मामांसोबत काम करताना. आणि मामा is very comfortable to work with. त्यांची जी इमेज आहे ना, ती थोडी स्ट्रॉंग इमेज आहे मे बी, पण ते तेवढेच हळवे आहेत. आणि जर एखाद्या दिग्दर्शकाने त्यांना एखादा सीन व्यवस्थित समजावून सांगितलं की माझ्या डोक्यामध्ये मला हे एक्सप्रेशन असं हवं होतं, तुम्ही असं करा, तर ते त्याला अजून चांगल्या पद्धतीने प्रेझेंट करतात लोकांसमोर. आणि त्यांची तीच कला आहे की ते इतके वर्ष सक्सेसफुल याच्यामुळेच आहेत की ते दिग्दर्शकाचं ऐकतात आणि त्याच्या कन्सिडरेशनशिवाय काहीच गोष्टी करत नाहीत. आणि मुळात म्हणजे काय होतं की आपल्या डोक्यामध्ये एखादी गोष्ट चाललेली असते की ह्या सीनबाबतची, तर ते त्यांनी ऑलरेडी ते कॅल्क्युलेट केलेलं असतं त्यांच्याबरोबर आणि ते त्या गोष्टीला अजून फुलवून सादर करतात लोकांसमोर. सो ह्या मालिकेमध्ये पण तेच झालं की मी जेव्हा माझी एंट्री झाली तेव्हा ते अत्यंत 2-3 दिवस मला बघत होते, त्यांनी मला ऑब्झर्व केलं. मग त्यांना 2-3 दिवसानंतर कळलं की मी काय सांगण्याचा त्यांना प्रयत्न करतोय आणि त्यांना माझे सजेशन्स आवडायला लागले. मग आम्ही दोघं एखाद्या सीनवर डिस्कस करायला सुरुवात केली. मग डिस्कशन्समधनं आम्ही एक रिझल्ट त्याच्यातनं काढायचो की हे लाईन्स आपण चेंजेस करूया, हे बदलूया. आणि असं करत करत ते आम्ही खूप कम्फर्टेबल लेवलला आता आहोत. खूप छान आमची मैत्री आहे आणि ते खूप छान ऐकतात माझं आणि त्यांचे सजेशन्स पण मी घेतो डेफिनेटली, कारण ते सिनियर आहेत आणि त्यांना खूप नॉलेज आहे त्यांच्या फील्डचं. सो ते पण माझ्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे की मी पण त्यांच्याकडनं बऱ्याच गोष्टी शिकतो.
बरोबर. आता एकंदरीत दुसरा एक ट्विस्ट येतोय, वच्ची वच्ची मावशी म्हणून तुम्ही आधी काम केलेलं आहे, आपली जी मावशी हा, त्याच्याबद्दल तुम्ही काय नाही थोडक्यात सांगणार?
राधा मावशी.
ते तर एकदमच वेगळंच चाललं त्यांचं.
येस, राधा मावशी आणि केशा काका आले यांच्या जीवनामध्ये आणि यांच्या जीवन जीवन यांचं उलट उलट झालेलं आहे. अशोक मामांचं जीवन, भैरवीचं जीवन, अनिशचं जीवन, मुलांचं जीवन, यांच्या जीवनामध्ये त्यांनी व्यत्यय आणला आणि तो खूप कॉमेडी पद्धतीने आणला. ते अत्यंत आहेत ते विलन्स, पण ते अत्यंत फनी वेनी आम्ही त्यांना प्रेझेंट केलेलं आहे. तर त्यांचे जे ह्युमरस साईड आहे ती लोकांना आम्ही दाखवतो आणि लोकांना खूप चांगलं वाटलं त्यांच्या येण्याने, कारण लोकांचा इंटरेस्ट वाढला सिरियलमध्ये बघायचा. कारण मामांच्या आयुष्यामध्ये पण बरेचसे ट्विस्ट अँड टर्न्स त्यांच्या मिळाले. मामांची एक ह्युमरस साईड लोकांना बघायला मिळाली आणि त्यांनी त्यांना अत्यंत ह्युमरस वेने टॅकल केलेलं आहे आतापर्यंत.
येस.
सो लोकांना तेही बघायला मजा येते.
तर जाता जाता या आता मामाच्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगणार थोडक्यात, तुम्ही दिग्दर्शक म्हणून काय सांगणार?
अशोक मामा ही एक अशी सिरियल आहे जी एक रेग्युलर डेली सोप नाही आहे आणि हे एक काय म्हणतो त्यांना लिमिटेड सिरीज टाईपच आहे.
Yes sir.
आणि कसं आहे की ही एक छाप सोडणारी मालिका आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशोक मामांचं जे कॅरेक्टर आहे ते सिनियर सिटीजन प्ले करतात, पण त्यांच्या कॅरेक्टरमधनं आम्ही लोकांना नेहमीच एक सोशल मेसेज देतो की कुठल्या गोष्टीला कुठल्या पद्धतीने हँडल करायला हवं आणि अत्यंत पॉझिटिव्ह वेने आम्ही त्या गोष्टींना हाताळतो आणि लोकांना एक सोशल मेसेज देतो आम्ही या सिरियलमधून. आणि लोकांचा खूप चांगला प्रतिसाद पण आहे की आमची मालिका वेगळी वाटते, आमच्या मालिकेचा विषय वेगळा आहे, आमच्या मालिकेचे डायलॉग्स वेगळे आणि प्रोग्रेसिव्ह डायलॉग्स आहे. सो ह्या एकंदरीत टोटॅलिटीमध्ये बघता लोकांना ही मालिका इतर सिरियलपेक्षा वेगळीच वाटते आणि ते आम्हाला खूप आवडते आणि आम्ही ते मेंटेन करायचा प्रयत्न करू यापर्यंत, जेणेकरून ही मालिका लोकांच्या लक्षात राहील.
Thank you sir.
Thank you.